खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
गारगोटीत भरदिवसा दरोडा, भुदरगड तालुक्यात चोरट्यांचा धुमाकूळ, नागरिकांसह पोलीस प्रशासनही हैराण. गारगोटी गडहिंग्लज रोड मुख्य रस्त्यावर असणाऱ्या गणेश नगर येथील राहत्या घरी भरदिवसा धाडसी दरोडा पडला. यामुळे नागरिकात भीतीचं वातावरण निर्माण झालंय.
गारगोटी गणेशनगर येथे राहणाऱ्या शोभा घाटगे यांच्या राहत्या घरात भरदिवसा घरात कोणी नसताना अज्ञात चोरट्यांनी दरोडा टाकून पाच तोळे सोन्यासह दहा हजार रोख व इतर चांदीचे दागिने लंपास केले. शोभा घाटगे यांच्या वडिलांचा ड्रोनचा व्यवसाय गारगोटी शहरामध्ये आहे. नेहमीप्रमाणे आपल्या वडिलांना दुपारचा जेवणाचा डबा देण्यासाठी त्या गेल्या होत्या. दरम्यान त्या परत आल्या असता घराचे दोन्ही दरवाजाचे कुलूप तुटल्याचं त्यांच्या लक्षात येताच त्यांनी आरडाओरडा करण्यास सुरुवात केली. त्यांच्या आवाजानं शेजारी तेथे मदतीला धावून आले. सर्वांनी घरात जाऊन पाहणी केली असता घरातील सामान विस्कटलेलं, तिजोऱ्या फोडलेल्या, रोख रक्कम सह दागिने चोरीला गेल्याचं लक्षात आले. भुदरगड पोलिसांना सदर घटनेची माहिती फोनद्वारे स्थानिक नागरिकांनी दिली. भुदरगड पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले. चोरी ही सराईत पद्धतीनं करण्यात आल्याचं पोलिसांच्या निदर्शनास आलं. त्यामुळे त्यांनी कोल्हापूरहून ठसे तज्ज्ञ व श्वान पथक पाचारण केलं. काही तासातच कोल्हापूरहून श्वान पथक तसेच ठसे तज्ज्ञ घटनास्थळी पोहोचले. ठसे तज्ज्ञांच्या हाती काही पुरावे लागले असून श्वान पथकानं देखील चोरांचा माग काढण्याचा प्रयत्न केला. लवकरच हे गुन्हेगार पकडले जातील असे पोलिसांकडून सांगितलं जात आहे. सदर घटनेची नोंद भुदरगड पोलीस ठाण्यात झाली असून पुढील तपास पोलीस करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगुले, गारगोटी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.